आता येणाऱ्या काळामध्ये आम्हाला मूलभूत सुविधा जे नागरिकांना जे द्यायची आहे, जे मागील तीन वर्षापासून जे नागरिक आमच्या इकडचे वंचित आहेत त्याच्याकडे एक प्रामुख्याने त्याच्याकडे एक लक्ष देणं हे फार गरजेचं आहे. म्हणून नागरिकांच नागरिकांकडे लक्ष देणं, विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणं. आमचं गाव हे श जवळपास शंभर किलोमीटर नागपूरवरनं आहे, तर आमचं एक हे धोरण आहे की आमचं जे शहराचे दोन भाग आहे, एक शहर भाग आणि एक पेठ भाग, या दोघही पेठ दोघही भागामध्ये आमच्या इकडे मोहल्ला क्लिनिक, एक मोहल्ला क्लिनिक आमचं नगर परिषदच्या माध्यमातून चालणारा मोहल्ला क्लिनिक एक पेठ विभागामध्ये राहील आणि एक मोहल्ला क्लिनिक आमचं शहर विभागामध्ये राहील, ज्याच्याकरून जे लहान मुलं आहे किंवा जे महिला आहे त्यांना जे मूलभूत सोयी सुविधा जे भेटली पाहिजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते आपल्याला आपल्या माध्यमातून देण्यात येईल. मग त्याच्यानंतर आज आधुनिक युग चालू आहे, सगळे मुलांचं ई लायब्ररी आणि ई शिक्षणवरती धोरण आहे. तर तर न नरखेडमध्ये एक आमची जे महाराष्ट्र लेवलवरती जे ए ग्रेडची जे लायब्ररी होती त्याची इमारत पूर्ण पूर्णपणे जीर्ण झालेली आहे. ते एक अत्याधुनिक इमारत आम्हाला पेठ विभागामध्ये बांधून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे शहर विभागामध्ये आम्ही एक डॉक्टर अब्दुल कलाम आझादच्या साहेबाच्या नावानं एक ई लायब्ररी बनवलेली आहे. त्याच्यामध्ये <clears throat> जवळपास तीस ते पस्तीस कम्प्युटर आम्ही विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देणार आहोत आणि एक खूप महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये आणि एक विदर्भ लेवलवरती सगळ्यात अप्रतिम ई लायब्ररी ती राहणार आहे. हे सगळी सुविधा आम्ही विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देणार आहे. सगळे क्लासरूम्सचे विद्यार्थ्यांसाठी डिजिटलायझेशन्स करून देणार आहे. नवीन पाईपलाईन आता आम्ही गावासाठी मंजूर करून दिलेली आहे, ज्याच्यामुळे नागरिकांना रोज सुरसुरीत स्वच्छ पाणी भेटायचं आम्ही त्याच्याकडे विशेष लक्ष देणार आहे आणि आरोग्याकडे तर राहणारच आहे प्रश्न. असं समजा नरखेड शहर परत मागच्या रेजिमसारखं करून घ्यायचं असेल तर मला असं वाटते एक खंबीर दृष्टिकोन आणि खंबीर प्रशासन करणारा माणूसची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी मी लोकांसमोर उपस्थित आहोत.